काय भाव गेला दादा? किती कॅरेट आणले दादा आज?
आज 350 कॅरेट आणले.
350 कॅरेट.
काय भाव गेला तो?
तो 360 गेलेला आहे.
360 रुपये कॅरेट. ओके. व्हेरायटी कोणती?
वरद व्हरायटी.
वरद. गावाचं नाव सांगा.
गावाचं नाव सिन्नर तालुक्यात सांगवी गाव. 9,000ला वक्कल जायली.
9,000ला वक्कल गेलं.
दुधी भोपळा का?
हो, 450 रुपये जायले
450 रुपये.
कोण बघू ना आता माल तर बघू दे.
आमच्याच आहे.
झालाय निलाव झालाय.
इंट्राडोर व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, दादांना आणलेला आहे. किती गेली? 410.
410.
किती कॅरेट आणले आज?
66 कॅरेट होते.
कुठलं गाव कोणतं आपलं?
कसबे सुक्याना, निफाड.
निफाड ना? धन्यवाद. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. इंट्राडोर व्हेरायटी. काय भाव गेली दादा?
350.
350. किती कॅरेट आणले आज?
आज 51 कॅरेट.
कोणती व्हेरायटी दादा?
आशा.
आशा F1. कुठले गाव कोणतं आपलं?
लासलगाव.
लासलगाव, सिन्नर, लासलगाव तालुका, चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
350 रुपये कॅरेट मित्रांनो. आशा F1 variety अशा प्रकारचा माल आहे. लासलगावचे शेतकरी आहेत, तालुका चांदवड. ते लासलगाव तिकडे आहे काय? ते वेगळं.
किलोमीटर का?
हां हां, नाही नाही. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची आहे, माल पाहू शकता. ते गेलेले 320 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची आहे, दादांना आणलेली आहे. दादा, किती कॅरेट आणले पिकाडोरचे?
50.
50 कॅरेट. काय भाव गेली?
330.
330. ओके. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
व्हिडिओ आहे का?
हां, 330 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची, 10 किलो वजन, माल पाहू शकता. कुठल्या गाव कोणतं आपलं?
शिंदे वडाळी.
शिंदे.
हां.
पूर्ण काय नाव?
केशव चिंतामणी
गावाचं नाव सांगा ना.
शिंदे, चांदवड, जिल्हा नाही.
तालुका? नाशिक. धन्यवाद. पिकाडोर मिरची आणली दादांनी. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले दादा?
72.
72 कॅरेट पिकाडोर मिरची. काय भाव गेली?
430.
430 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता पिकाडोर मिरची. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा.
वडगाव पिंगळा, तालुका धन्यवाद.
सिन्नर.
430 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, काकडी गेलेली आहे 170 रुपये कॅरेट.
170 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शाहीन काकडी आहे, दादानं आणलेली आहे. दादा, किती कॅरेट आणले आज?
आज 38 कॅरेट आहे.
38. 258 गेली शाहीन काकडी.
भाव कमी झाले आज, भाव कमी झाले.
हा, आता आहे अजून बघू ना लेवल काय होते ते. 258 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, शाहीन काकडी. कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही नांदगाव तालुक्यातले, नांदगाव तालुका,
नांदूर, नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक.
मांडवड, नाशिक जिल्ह्याचे.
व्हेरायटी सागर का हो? व्हेरायटी कोणती? सागर.
जाऊन पाय बरं का, घेतली नाही मी.
437, 437, 437 रुपये कॅरेट. 375. दादा 2 मिनटं, एक मिनिट. 375 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. माऊली तुमचं आहे? 605 गेला. 605 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे गिलके, पाहू शकता. 605 रुपये कॅरेट. भाऊ व्हेरायटी कोणती आहे?
वनिता आहे, वनिता.
वनिता. 700 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी, 14 किलो वजन.
आपला आहे.
280 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, माल पाहू शकता. 280 रुपये कॅरेट. अशा प्रकारची आर्यन व्हेरायटी. दादा काय भाव गेला? किती? 470. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आर्यन व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले? 7. रुशियन व्हेरायटी काय भाव गेले? 564. कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी, हातनोरे, हातनोरे.
दिंडोरी. गावाचं नाव? हातनोरे. धन्यवाद दादा. 564 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारला आहे, 14 किलो वजन.
तर अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता, गेलेला 555 रुपये कॅरेट,
तेव्हा चालू काय?
555 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दोडका माल पाहू शकता, 620 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. दादा असे आहे ना इथं. दादा किती कॅरेट आणले लांबडी वांगे?
आज 35 कॅरेट आहे.
35. काय भाव गेला?
आज 450 रुपये.
450 रुपये कॅरेट. ती काय भाव गेली माहिती आहे का?
ती नाही माहिती हो.
नाही ना, ठीक. 450 रुपये कॅरेट, 35 कॅरेट आणले दादानी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, लांबडी वांगे. दादा व्हेरायटी कोणती?
ही पंचगंगा 1736, वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
गावाचं नाव सांगा ना एकदा. धन्यवाद.
ओके.
450 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा लांबडी वांगे पाहू शकता, संपदा व्हेरायटी, 12 किलो वजन. कोणती व्हेरायटी? कमांडर. काय म्हटले?
1736.
1736 व्हेरायटी. अशा प्रकारचा लांबडी वांग मित्रांनो गेला 460 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. कुठल्याचा गाव कोणता आपला?
पिंपरी, सय्यद पिंपरी.
पिंपरी चिंचवड, सय्यद पिंपरी, नाशिक. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, लांबडी वांगे. अशा प्रकारचे वांगे आहे मित्रांनो, मेघरा गावठी वांगे 560 रुपये कॅरेट, 560 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं वांगे माल पाहू शकता, 14 किलो वजन, हे गेलेलं आहे 620 रुपये कॅरेट गावठी वांगे, 620 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. दादा व्हेरायटी कोणती हो? सुपर पंचगंगा, 725 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, गावठी वांगे पाहू शकता माल, 15 किलो वजन, 725 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचे वांगे माल पाहू शकता, 557 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती आहे दादा ही? मेघना व्हेरायटी. किती कॅरेट आणले दादा आज? 9 कॅरेट. काय भाव गेला? 557. कुठले गाव कोणतं आपलं? वावी सिन्नर. धन्यवाद. 557 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
ये हमारा वांगा.
घ्यायला मरता मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 450 रुपये कॅरेट, 450 रुपये कॅरेट.
रणधीर रणधीर अशा प्रकारचा माल मित्रांनो गॅलम भरता दादानी आणले. दादा किती कॅरेट आणले दादा आज? किती कॅरेट आणले?
18.
18 कॅरेट. काय भाव गेलाय गॅलम भरता?
480.
480 हायेस्ट बाजार भाव. आणि कमीत कमी
400.
400. ओके. गावाचं नाव सांगा ना एकदा आपलं.
मातेरेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. तालुका दिंडोरी.
दिंडोरी. आपलं काही चॅनल आहे का?
हां तेच, एक मिनिट. 480 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा गॅलम भरता माल आहे. 14-15 किलो वजन आहे जवळपास. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. माल पाहू शकता कॅरेट 237 रुपये कॅरेट.
टाईट केलं तर बरोबर जाईन ते एखाद्याच्या घुसणार बरोबर बोंडे दिलं मग.
310 आले तरी कॅरेट आहे.
237 रुपये कॅरेट.
कोणाचं आहे? रामदास. रामदास रामदास. तो काय बघा साहेब?
मित्रांनो अशा प्रकारची दुधी आहे, माल पाहू शकता. हे गेलेले 310 रुपये कॅरेट, 18 नग, 310 रुपये कॅरेट. घेतो घेतो. मित्रांनो अशा प्रकारची वरद व्हेरायटी आहे, दादांनी आणलेले आहे दुधी भोपळा.
ठीक आहे मला.
हा गेलेला आहे. दादांनाच विचारू काय भाव गेला. दादा किती कॅरेट आणले दादा आज?
हा 350 कॅरेट.
काय भाव गेला तो?
तो 360 गेलेला आहे.
360 रुपये कॅरेट. ओके. व्हेरायटी कोणती?
वरद व्हरायटी आहे.
वरद. गावाचं नाव सांगा.
गावाचं नाव सिन्नर तालुक्यात सांगवी गाव. 9,000ला वक्कल जायली.
दुधी भोपळा का?
हो, 450 रुपये जायले आमच्याच आहे.
कोण बघू ना आता माल तर बघू. दादा ही कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी?
ही वरद आहे, वरद.
वरद व्हेरायटी. काय भाव गेलाय?
ते 450 रुपये गेलाय.
465. 465. एकदा गावाचं नाव सांगा ना.
गावाचं नाव सांगवी.
हां, सांगवी, तालुका सिन्नर.
सांगवी सांगवी. सिन्नर.
धन्यवाद दादा.
हा 130.
130 ना? बारीक साईज आहे नाही का?
थोडा ये ना, ये ना.
कोणती व्हेरायटी?
तीच येईन, ती एकच आहे.
130 रुपये होतं धरा. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, 15-22 व्हेरायटी. इकडे 240 रुपये ओझं. 240 रुपये ओझं.
कोणती व्हेरायटी दादा? 15-22. 15-22 का? काय भाव गेला दादा?
270 रुपये.
270. कुठले भाव कुठपर्यंत ऐकला आज?
400, 399.
399, 400पर्यंत. आणि हलके माल?
हलके माल 172.
कुठलं गाव कोणतं आपलं? नायगाव सिन्नर का? जायगाव, ते पण सिन्नरमध्ये येते ना. धन्यवाद. 270 रुपये धरा. तर अशा प्रकारची कोबी आहे, माल पाहू शकता, जात आहे 100 रुपये कॅरेट, 12 नग. दादा सेंट का? Saint variety.
हा हा मावशी एकदम या बा, खराब नाही, हा बारीक.
125 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे दादांनी आणलेली. दादा किती किती कॅरेट आणले दादा आज?
हा 30 कॅरेट.
30 कॅरेट. काय कोणाला म्हटलं 250 काय म्हणतात? 125 रुपये कॅरेट चालू आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. व्हेरायटी सांगा ना दादा आम्हाला.
Saint.
Saint variety. किती नग आहेत भरलेले?
12 नग.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
मोहाडी.
मोहाडी, तालुका धन्यवाद दादा.
दिंडोरी.
किती नग आहेत म्हटले?
12 नग.
12 नग, 125 रुपये कॅरेट. धन्यवाद.
एवढ्या याच्यात काय सुट्टी असतीच, मी देतो सुट्टी दे ना 100 रुपये.
250 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं गोल्डन माल आहे, पाहू शकता.
ऑनलाईन द्या टाकून 20 रुपये.
250 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा टोमॅटो केलेला आहे, 500 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. माऊली व्हेरायटी कोणती हो?
अरे माने ना.
आर्यमान शक्तिमान. 600 रुपये कॅरेट का? 600 ना? 20 किलो वजन मित्रांनो, 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
600 नाही हो, 500 चालू.
फायनल भाव 500. अच्छा, सांगायचे 600, द्यायचे 500.